सुंदर असं डेकोरेशन आहे. नमस्कार जय मित्रांनो, आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल savideos. मित्रांनो, मी आलेलो आहे गणेश गल्लीला, लालबाग परेलला आणि गणेश गल्लीला मुंबईच्या राजाचा आज फर्स्ट लुक आहे आणि थेट मी मंडपाच्या इथेच आहे. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून फर्स्ट लुक बघणार आहोत मुंबईच्या राजाचा. अजून सुंदर अशी तयारी चालू आहे, डेकोरेशन चालू आहे. मित्रांनो, आत आलेलो आहे mumbai cha Raja.
हा, तेवढं माहिती. बाकी नको.
समोर राजाची मूर्ती आहे. आता थोड्याच वेळात
अजून अर्धा पाऊण तास जाऊ, बाकी आहे
आणि असा हा मीडियासाठी वरती आहे.
मूर्ती मुंबईच्या राजाचा. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. बोल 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 बोल, 22 फूट वाले की, गणेश वाले की, मुंबईच्या राजा.
स्वारी आली माझ्या गणरायाची, वाट पाहतो तुझ्या दर्शनाची. इच्छा झाली तुला पाहण्याची, सुख मिळतो तुझ्या चरणाशी. मोरया मोरया बाप्पा मोरया, Morya Morya Bappa Morya, Morya Morya Bappa Morya, लाडका आपला बाप्पा मोरया, मोरया मोरया बाप्पा मोरया. मोरया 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 मोरया. लालबागचा राजा मोरया, मुंबईचा राजा मोरया, लालबागचा राजा मोरया, मुंबईचा राजा मोरया, चिंतामणी तू मोरया, काळा चौकीचा तू मोरया, मोरया मोरया बाप्पा मोरया, मोरया मोरया बाप्पा मोरया, लाडका आपला.
तर मित्रांनो, प्रथम दर्शन झालेले आहेत मुंबईच्या राजाचे आणि मस्त असं समोर भरपूर भक्त आलेले आहेत फर्स्ट लुकसाठी आणि आपला झालेला आहे. आता व्हिडिओमध्ये बघा.
मोरया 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 बाप्पा मोरया, मोरया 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 मोरया.